मारण्याचं लागलं डोक्याला पोरणाचं आता माहिती का?
बरं केलं की काय त्या लेकराचा एक महाग बाबा लावलंय तुम्ही साडसती कशाला लागलं कुणाकोण?
आधी कोण लागलं ना डोक्यावर त्याला घेतलं, त्याला वर दिसलंच नाही, खटकून लागला टकोऱ्याला.
हा हा त्याची हाईट उच हाया पोरग वरी झाला असल.
हम्म.
रात्री बी मी त्याच्या आजाला त्यानं खांद्यावर घेऊन बाहेर यायला तर मी म्हणलं पोरला चौकट लागल बरं का म्हणलं वरली खाली घ्या.
काय करायला लागलंय
त्यानं लगे घेतला खाली काकाला. राहू दे निर्मळ निका आणि डोसक्यात निका.
आई आला आला बाई, आम्ही धुणं वाळू घालू. अगं मामी घरामध्ये तशा तसं रड आहे की ग.
बरं गे मग.
बाई मग करायचं की जाऊन साफ सांगायला लागला, अहो लेकरू सांभाळू का ते करू. बघा जाऊन घरामध्ये कसा राडा झालता, कसलं केलंय ती किचन रूम. येताव किती कपाटातलं सगळं हाय नाही तेवढं खाली टाकताव, ते गोदड्या आपटताव ते किचन ती होय.
अगं ही पोरं कशाला ठेवले होते? लेकरं सांभाळायला ठेवले नव्हते तर काय करायला ठेवले होते?
अगं मामी तुम्ही तेव्हा ऐका त्याला काय ते झालं होतं का?
हा
तुम्ही दोघं दवाखान्यामध्ये गेले का?
हा
कुमार मी आम्ही कुमार टीव्ही बघत होता, मी सगळं एक तिला हॉल बनला इतका मोठा राडा गेलता.
हा आईला टीव्ही द्यावी लागते या.
दोन दिवस गेलते मी, दोन दिवस दवाखान्यामध्ये गेला होता.
कधी?
कधी
पुण्याहून आल्या आल्या दिवशी
हा पुण्यावर आल्या आल्या हो.
आल्या. हा
किती राडा होता तेवढ्याची तेवढा साफ केला होता.
तिला तुला
तेवढा खरंच नकुशीनं केला होता बर का.
तेवढं तेवढं नको केलता.
लेकर आहे तर म्हणूनच ठीक आहे, नाही तर तुमचं काय खरं नाही दोघीच बी.
तिला आता काय खरं
हो
आता
खरंच.
कसलं केलं ते किचन बाकी जाऊन
बरं आता काय म्हणली फक्त कुची ते फक्त हॉल साफ केला नाही का एवढं तेवढं तिला काय लगेच
हा होल साफ केला का नाही? हो
मी तिला लाडाची बोलले, ती मला वस्क बोलती या.
जरा
तसा होस का जाऊ नको. एक काम करायचं नाही कोणीच लेकर आहे ना दोघीला जावा जावाला करू द्या. हे बघा कोणीच काम करायचं नाही
लाडानं लाडानं बोलली होती आणि तू तिला खुशाल हुसकालीस.
होस करी
बोलणारच नाही मी आता. दिसत मला बोला तिथं सगळे चौकूला बोला तिथं.
हम्म
तरी एकाला बी ऐकत नाही.
तरी एकाला ऐकत नाही, सगळ्याचा बाप आहे बोलायला तर शब्द खाली पडू देत नाहीत कुणाचा.
हम्म
हा
आणि तिथं आई असू अगर नाना असू मामी कुणी असू द्या.
म्या म्हणलं मला म्हणली बोट माझे चिकल्या पडल्या आता. म्या म्हणलं सुटून पडू दे तर मला म्हणली तुझ्या बी पडू दे.
बघा
हा
हा
मग
मी म्हणलं तुझ्या पडल्यावर म्हणले या खोटं बोलू नको आता.
पडल्यावर काय आणि पडू दे म्हणल्यावर काय एकच आलं की.
लाडानं लाडानं
हा लाडानं म्हणली मला
ते लाडानं
हा कसं म्हणली होती ते
तुझ्या बी साहेब हो
म्हणल्या.
कशी म्हणली होती सांग तिला.
बोलत तर नाही ना एकाला बी ऐकत नाही.
लाडानं म्हणली होती का? कशी म्हणली ती?
बर तू काय काय काम केलंस?
गबाय
हा
बघा
एवढं मोठं धुणं आला उन्हा तानाचं.
आता उठला असन.
आता तर मगापासून जे झोपले ते आता उठत आता उठत मला म्हणतात दोन अंडे आणतो भुर्जी करून दे.
बारा वाजूस तर काम केलं आमले. आई आई बारा बारा वाजेपर्यंत झोपला आमच्या नुसतं.
मी म्हणलं द्या म्हणलं आणते करते.
जर मी जाय का घरी थांबले असते का तुम्ही जर गेला असता का मी केलं
हा मग तुला उठवायचं नव्हतं का?
काय नाही
असतं. काय नाही मी आता काय करत असेल, जेवण करत असेल इथं बस काय करत असेल, झोपत असेल.
हो झोपा.
तुला बाद कोण उचलून देईल.
मी बी काय करत असते ह्या इकडं पायातलं काढून उन्हाला उड्या मारित असते.
बाजू द्या पाय किती भाजायचे ते.
मी बी इकडे बिनकुळ्या वाळा करून भाजून खात असतोय.
चालू द्या सगळ्याला वाटून काम आहे तर मग.
आणि आणि इकडं कावळ्याला मारतात
हम्म सगळ्याला वाटून काम आहे.
आणि काय करणार आहे?
आणि कुत्र्याला मारतात.
हे काय आहे सगळ्या फुफुट्यात लोळणार आहे, त्याला खाली सोडा.
नाही काय नाही, तेवढं निर्मळ करते खाऊ खाऊ.
कशा आहेत पोरी? त्यांच्या माया कशा आहेत आणि हे कशा आहेत?
हा
हम्म?
कसले आहेत ते, त्यांच्या तोंडातले शब्द एकत घ्यावे लागते तर.
डेंजर
आणि इकडं कसं हाया हो की मायला बोलते की कसं म्हणलं.
तू नाही आमच्या आईला बोलतेस की नवरा येत नाही रागू रागू तर पाणी पेल्यावर बोलती.
हा हो
जेव्हा आहे का मी आतमध्ये गेले काय
टमाटर.
हा
संसार काय तर म्हणली होतीस की संसार संसार असा लय बेकार असत या.
हा हा असतंच की मग खेळ चाल तवा कळल, तवर काय कळायचंय, नुसतं लावा लावा करायचं कळतं या. मामाचं मामीला आणि मामीचं मामाला लगेच तिकडं आजीकडे तिसरं
मग ह्याला किती अवघड वाटलं असेल.
हो तसं लावलं असतं तर नसतं का अवघड वाटलं.
वाटते की मग मला काय करायचंय, वाटते वाटते त्यांना काय वाटत तेवढं अवघड. म्हणे की माझ्या मम्मीला बोलती लय, तुमच्या मम्मीची आहे का तुम्हाला त्या पा हा
बाई माझ्या मम्मीला नाही बोलले, आईला बोलले या.
तिचे- गप बसा.
तसं काही कुठल्या कुठं.
तिची ए तिची मम्मी आली तिकडनं आता पुण्यावरनं.
आता आल्यावर आता तिथं तिथं जरा कमी सांगितलं, आता आल्यावर सांगते भाऊला आणि बाईसाहेबला.
आली यात जर सांग काय नाही करणार ती तरी बी.
कशी काय करत नाही तर
ती माया
ठीक आहे, ते काय करत नाही म्हणून ते फा- फायदा उचलत नाही.
फायदा घेते तर त्यांना माहित आहे ते भोळे भाबडे आहेत, त्यांची घ्या मजा, लावते पैसा आदला ह्यांच्या पैशावर करा उधळ मादळ त्यांची.
मी मी काय केलंय बा? तिला मगापासून बाळ मागायला लागले तर दिली नाही.
शिक्षणाचा पता नाही, कायाचा पता नाही,
का दिलं नाही तिला बाळ मागायली तर?
पुन्हा म्हणते घेत नाही तर मग बसू होते ना मी
आणि ते रडायला लावताय तिला डोक्यात लागलंय म्हणून.
ती गबस होती ना, पण ती गबस होती ना,
आणि ते येतच नव्हतं की तुमच्याकडं.
येत होते ना, पण मी घेते ना त्याला.
घ्या घ्या बरं, या बरं.
घेते ना त्याला ते ती लाडानं बोलली ना बघा.
ती सगळ्याकडे बघायला कसं कस की
हम्म इकडं आपले मायबाप
हं?
बरं झालं तेवढे वडले असते.
काही ते पैसा होते तर त्याचा काही गम नाही.
लाडा लाडानं बोलली ना ती तुला.
खरं आहे चेपच करू की ग?
हो चपी करायला नेते ती वरी कॅम्पावर जा घेऊन दुकानात.
आता तुम्ही तिकडे गेलतो काय दिवे लावून आलो?
बाबा एवढं दोन टोपल्या धुनाच्या मी पाणी
हम्म.
तेवढी तेवढ्या धुना दिल्या.
देत देत मग सगळे माझे कपडे भिजले होते की. आणि या पोराचा त्या लाडक्या ज्युनियर संघाचे ते बाळ होते, धुवून धुवून सगळा माझ्या अंगाचा वास सुटला होता.
पाणी देत येत का? लेकरू आहे, लेकराचे बाळवटे धुवा लागते तुम्हाला.
बरं चला किचन मध्ये बघा मी कसलं केलंय किचनचं, सगळी आदला बदल करून टाकली.
काय नाही आम्हाला नवल. इकडला कपाट इकडे, इकडलं
हिला काय दिवा लावला?
इकडलं फ्रीज झालं.
पाणी दिलंय की मरणाला धुणं होईपर्यंत पाणी दिलंय या.
दिलंय का पाणी?
दिलंय. तुम्ही नवरा बायको जा तुमच्याकडे चांगले असे दोन तीन टप्प देता आणि तेवढा धुणं दाखवून घ्या आणा आम्हाला.
दाखव मग पोरं येत आहे.
आणि मग पुन्हा अजून वाळत घाला.
तुझ्या अंकलला सांग, मी करून दमले, अंकलला सांग, माझ्याकडे नको घेऊ.
नाही नाही तेवढं हौदाला जाऊन करा ना, घरचं काय नाही तर पाणी असतंय, हौदाला जायचं.
तसं म्हणलं घरचं मीच उपसते, घरचं बी मीच उपसते, तिथं कुणी उपसाय नसते, वाळू बी मीच घालते आणि पाणी बी मीच उपसते.
हो हो आई सगळं घरचं काम करते, आम्ही नुसतं झोपून राहतात, सगळंच करतीच.
तिथं तुम्हाला तर पाणी द्यायला सगळं असं तर ते आहे तेवढं तेवढं आहे.
आणि रात्री उठून उठून सगळंच करतीच.
आंटी तेवढं आहे.
तुझं तेवढं करण्यामध्ये बाई ते कपडे पिळायचं म्हणलं की नुसतं पचा पचा पाणी असतं या.
बोलावं का झालं
मग असतंय तेवढं का एवढ्या सतरा अठरा माणसाचे कपडे धुवायचे आणि पिळायचे आणि वाळू घालायचे म्हणल्यानं तिथं कोण येतं का काळं कुत्रं बघायला तरी झाले का नाही म्हणून.
नाही
लेकराला सुद्धा घ्यायला कोणी येत नाही, लेकरू एका मांडीवर असतंय, धुणं धुवा चालू असतंय.
अग जवा अंकल्या बोलला होता
काय एका धुतलंस ते काहीच नाही झालं.
कळत असतंय माझं,
तिला उठा म्हणून तिथं जाऊन झोपली होतीस की.
तुम्हाला कळत असतंय माझं. हा
मग आम्ही बी आता एकच घोकणार. तुम्ही दवाखान्यात गेलता ते आम्ही साफसफाई केली, आम्ही धुणं धुवून आणलं.
हा
तिकडे कुत्रं बित्र जातंय का कोणी आहे का नाही तिकडं?
लई
हो, तिकडे तर का करतय काम कुत्र
आणते आणते हे कुठे गेलं?
उघडा आहे.
कधी काय कसं कबून ठीक आहे.
लयच नवल वाटतंय का काय की
खाली बसू का?
ते कधी बनायचंय?
दिसायला लागले काय की मग.
कसं काय कबून कधी असं पाहिजे.
भोंगळा दिसायला.
जमानाच गेला नाही.
जमानात गेलं नाही.
हम्म.
तुम्हाला लय भारी वाटतंय मामानं मारले की लय छान आनंद होत आहे का?
आम्ही रडतात, मया करता, अंकल्या आम्हाला पैसे देतय.
नाही नाही मला माहित आहे, मला माहित आहे, सगळं माहित आहे,
तुम्ही बोलत नाहीत पुन्हा त्याला अंकल्याला.
लय माहित आहे मला. तुम्हाला असं वाटतंय की सारखं भांडणं व्हावे आमचे, तुम्हाला छान वाटतंय, सारखं मारावं वाटतंय,
तुला तर नाद आहे म्हणा भांडणं करायचा सगळा.
मारल्यावर तुम्हाला छान वाटतंय, लय भारी वाटतंय हाय का?
आम्हाला नाही म्हणा वाटत.
हसतात तुम्हाला माहित नाही, मारलं ना बाहेरून हसतात खत खत कसं मारलं नंतर त्याला म्हणतात
आम्हाला नाही वाटत. बाबा बाबा खना खना खोटं बोलतीस ग.
हाणून घ्या. कसलं स्वतः बदल
आ पुन्हा म्हणते या आणि मी कधीच म्हणजे आयुष्यामध्ये खोटं बोलले नाही.
इकडं हाणून घे थांबा जानु, हाणून हाणून घे. तू बी हाणून घेऊन दाखव एकदा ये सारखं
घ्या चांगलं हाणून.
मी लय जोर मध्ये हाणून घेते या.
काय काय बस शांत आता
हाणून घेऊन दाखव की मग.
ए येडं तुला
त्याला असती मला
त्याला काय
का? मी तुला म्हणलं काय ते जोर हाणून घे.
ती काय म्हणला का तुला हाणून घे जोऱ्यात?
जानू लय घेऊन दाखवते मटण ती एक त्याला असते आपापली येडे कोणी बी हाणून घेऊन शकत नाही.
हा नका ग. हा तिनं हाणून घेतलं, तिच्या डोळ्याला पाणी आले की.
तसं नाही तिच्या दाखव दाखव तिला कसं बघ आता.
हा
आता हाणू हाणू हाणून लाल करते.
बंद पडलंय का नकुशे?
नाही काय
मग ते शिकावंच लागते कला ती.
हा मी हाणतो.
उद्या ती कला सुद्धा दुर्मिळ होत चालली.
तू शिकायची, तू डान्स करायचा, तू आहे का आंघोळ करायची, तू लेकर
जुन्या बाया कशा हाणून हाणून घ्यायच्या
आई
करायची, तू गोदरे धुवायचे, तू कपडे धुवायचे.
नाना कुठं आहे? नाना बी नाही आले घरी.
आणि तुम्ही काय करायचं?
आणि नाना तरी येते, नाना बी नाही आले घरी.
बसायचं बसायचं आम्ही.
बघत आहे त्याच्या त्याच्या दहा पाच व्हिडिओ टाकायचे.
बाब मामाचा फोन यायलाय.
तुला लेकरू का दिलं नाही तिने मग? का दिलं नाही तुला लेकरू?
आई इकडे बघ, आम्ही आणतो.
अहो ते रडत होतं, ते त्यांच्याकडे जात नव्हतं.
आणि तरी पण मी घेतलं असेल ना, तिला गप बसलेला असेल ना.
बाब मामाचा फोन यायलाय.
हा
बरं इथून पुढे रडू लागलं ना मग होय मग.
पैसे टाकलं त्याला ते सोनावरला
कुणाली
काय स्टँड लावायला?
द्यायला.
नाही झालंय बोलणं, पुढच्या हप्त्यात द्यायचे ठरले.
काय म्हणलं मग?
पावती नाही
आणि ते कसं आहे तुम्ही म्हणला होता की रिंग घ्यायची,
आणि मग पुन्हा पावती पुढच्या हप्त्यात कसलं
पुन्हा रिंगेची. त्यानं फोन कुठे केलाय रिंगसाठी?
तुम्हीच केला नाही, तुम्ही विचारायचं आपलं कर्तव्य असते नाही तर झाली का नाही म्हणून.
मग हिला सगळं काही बी घेते, तुम्हाला काही घेत नाही.
ते तुमचे तुम्ही जाऊन घ्या. काय काय घ्यायचंय ती काय आणलं?
नवल नवट्या झाडाला कवट्या.
ते दही घेतलंय.
मी तिला दहा रुपये मागितले.
अं, त्या दह्याला चव आली
काय करावं होतं का त्या म्हाताऱ्याला खाऊ घालायचे, मटण खायचं नाही आम्हाला हो.
अं, फुगे आणायचे होते ब- काल बाबाचा बर्थडे होता. मग ती म्हणली नाही
खरं का?
त्या भुवनला गेलता आम्ही.
माझ्या पर्स मध्ये बघा नाही ना ग.
अरे थांब गं, इथं हे होता बड्डे होता.
हा हा
काल बाबाचा बर्थडे होता, म्हणजे फुग्याला दहा रुपये ती म्हणली नसले का मग तुम्हाला तुमच्या मम्मी को तुमच्या मम्मी
हा हा.
ते म्हणला आपण शर्यत लावू, माझी पर्स झाडायची त्याच्यामध्ये नाही निघले ना तर तुम्ही मला मम्मी
को दोनशे आणि प- पाचशे रुपये घेणार.
खायचं नाही
घेऊन द्यायचे म्हणलं तुमच्या.
अ, सगळं माझ्या मम्मी कोण घ्या.
मग घेणार माझी ननंद आहे, तुमचा काय अधिकार आहे बोलायचा?
बाबो सगळं माझ्या
माझी ननंद आहे, मी घेईल नाही तर काही बी करेन, तुम्ही कोण बोलणार आहे मला?
अंकल म्हणले लय राग आलाय बघ.
हा.
कशाचा ग?
सगळं तिच्या मम्मी पण घ्या, तिची मम्मी देईल सगळं.
कशाचा राग आहे
हा, आम्ही त्यांच्या मम्मीला बोलायचं नाही म्हण, काय मागायचं नाही म्हण, ह्या सांगणार आम्हाला.
हा.
मग काय ते तुझीच एकटी आहे का?
तुला काय मागू नको म्हणले का ग?
मग कसं म्हणतो आता, काय म्हणलं? सगळं माझ्या मम्मीकडून घ्यायचं, तुम्ही कोण सांगणार आहे आम्हाला?
मग तेवढा लाडाने बोलले असं मम्मी.
ह्यांचं म्हणजे लाडाचं, जरा ह्यांचं लाडाचं.
राहू दे माझा तेवढं साफ करून. संत्री मोसंबीचं काय झालं?
हा हाई
जा
हा.
टाकल्या बोलू त्याने.
संत्री मोसंबी,
जाते मग.
हो.
ते आईला आली बघ, ते आईला
संत्री मोसंबी घ्यायला बोले.
पुण्याला गेल्यावर खिसू द्या, हो खिसू द्या, हो खेक
हो, दिसायला होत्या सकाळी मला हिरव्या
म्हणूनच
हो
लुगड्यावाली तुम्ही.
म्हणलं बघावं जावं.
खे हरामखोर गाज्या, मला पैसे माग.
हा.
अगं तुला गाणं म्हणून डाव का ये.
माईला म्हणलं काय म्हणे माईला, माईला न ग म्हणे
हा. दाखवा.
दाखवा की माय.
सामान भराय पैसे लागते.
बसा.
हे बघ.
हा.
अंकल्या.
मला बसावं लागतं.